आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत चोवीस फेब्रुवारी रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. चोवीस फेब्रुवारी रोजी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस असतो. चोवीस फेब्रुवारी रोजी घडलेल्या घटना. सोळाशे सत्तर राजगड येथे छत्रपती राजाराम यांचा जन्म झाला. एकोणावीसशे अठरा एस्टोनियाला रशियापासून स्वातंत्र्य मिळाले. एकोणावीसशे वीस नाझी पक्षाची स्थापना झाली. एकोणावीसशे बेचाळीस व्हॉइस ऑफ अमेरिका या रेडिओ केंद्राचे प्रसारण सुरू झाले. एकोणीसशे बावन्न कर्मचारी राज्य विमा योजना सुरू झाली. एकोणावीसशे एकसष्ट सरकारने मद्रास राज्याचे नाव बदलून तामिळनाडू करण्याचा निर्णय घेतला. एकोणावीसशे सत्याऐंशी शास्त्रज्ञ इयान शेल्डन यांनी मॅगेलेनिक नक्षत्रात one nine eight seven A हा तेजस्वी तेजोमेघ शोधला. त्यावेळी ते पृथ्वीपासून एक लाख अडुसष्ट हजार प्रकाश वर्ष दूर होते. दोन हजार दहा सचिन तेंडुलकरने एकदिवसीय आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामन्यात द्विशतक झळकवणारे पहिले खेळाडू बनले. दोन हजार बावीस रशिया युक्रेन युद्ध, रशियाने युक्रेनवर पूर्ण आक्रमण केले. चोवीस फेब्रुवारी रोजी घडलेले जन्म. सोळाशे सत्तर छत्रपती राजाराम, मराठा साम्राज्याचे तिसरे छत्रपती. अठराशे एक्केचाळीस जॉन फिलिप हॉलंड, आयरिश अभियंते, एच एम एस हॉलंडचे रचनाकार. एकोणावीसशे चोवीस तलत महमूद, पार्श्वगायक व अभिनेते. एकोणीसशे बेचाळीस गायत्री चक्रवर्ती, भारतीय तत्वज्ञानी. एकोणावीसशे अठ्ठेचाळीस जे जयललिता, तामिळनाडू राज्याच्या मुख्यमंत्री, दक्षिणेतील अभिनेत्री. एकोणावीसशे पंचावन्न स्टीव्ह जॉब्स, ॲपल कॉम्प्युटर्सचे सहसंस्थापक. एकोणावीसशे पंच्याऐंशी नकाश अजीज, भारतीय पार्श्वगायक. चोवीस फेब्रुवारी रोजी घडलेले निधन. अठराशे दहा हेनरी कॅव्हेंडिश, हायड्रोजन आणि आर्गॉन वायूंचा शोध लावणारे ब्रिटिश रसायनशास्त्रज्ञ. अठराशे शहात्तर जोसेफ जेनकिन्स रॉबर्ट्स, लायबेरियाचे पहिले राष्ट्राध्यक्ष. एकोणावीसशे छत्तीस लक्ष्मीबाई टिळक, मराठी साहित्यिक. एकोणावीसशे सदुसष्ट मीर उस्मान अली खां, हैदराबाद राज्याचे शेवटचे निजाम. एकोणावीसशे पंच्याहत्तर निकोलाय बुलगानिन, सोव्हिएत युनियनचे अध्यक्ष. एकोणावीसशे शहाऐंशी रुक्मिणी देवी अरुंडेल, भरतनाट्यम नर्तिका. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव ललिता पवार, अभिनेत्री. दोन हजार सोळा पीटर केनेलोरिया, सोलोमन बेटांचे पहिले पंतप्रधान. दोन हजार अठरा श्रीदेवी, पद्मश्री, भारतीय अभिनेत्री. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.